श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 22 फेब्रुवारी 1968. दासनवमी. आज दासनवमी. सुमारे 300 वर्षांपूर्वी महाराष्ट्राला ललामभूत झालेले संत समर्थ रामदास स्वामी होऊन गेले. त्यांची पुण्यतिथी तीच ही दासनवमी. त्याकाळी यवनी सत्तेचा अंमल चालू होता. तेव्हा त्या सत्तेला दूर करून धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी शंकरांनी शिवाजीचा अवतार घेतला आणि रामाचा अवतार समर्थ स्वरूपात झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या भगवंताच्या वचनाप्रमाणे दैत्य संहारासाठी भगवंतांनी पुन्हा अवतार धारण केले. मारिलेची मारावे असे समर्थ म्हणतात. पूर्वी जे रावणादी असुर झाले तेच पुन्हा जन्माला आले आणि त्यांचा संहार करण्यासाठी पुन्हा भगवंताला अवतार घ्यावा लागला. तेच तेच दैत्य पुन्हा पुन्हा जन्म घेऊन मानवाला त्रास देत असतात. आजही तेच दैत्य पुन्हा त्रास देत आहेत. आता खरा मुसलमान मात्र भारतात एकही सापडणार नाही. त्यावेळेप्रमाणेच आजही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आजही भगवंताचा अवतार निर्माण झालेला आहे, पण अद्याप तो गुप्त स्वरूपात आहे. वेळ येताच तो प्रगट होईल. असो, आपण आजच्या प्रसंगी थोडासा समर्थ चरित्राचा विचार करू. जांबगावी सूर्याजीपंत कुलकर्णी यांच्या घरी रामनवमीच्या पुण्यदिवशी दुपारी 12 वाजता मारुतीरायांनी जन्म घेतला. तेच हे समर्थ. भगवंत हे नेहमी जन्म घेत नसतात, तर त्यांचे भक्त दास हे जन्म घेतात. म्हणून मारुतीरायांनी जन्म घेतला. अर्थात मारुतीराय हे प्रत्यक्ष रामरूपच झालेले होते. रामरूपात मिळून गेलेले दास होते. तेव्हा ते आणि रामराय वेगळे नव्हतेच आणि म्हणून मारुतीचा अवतार म्हणजे भगवंताचाच अवतार होय. तसंच शंकरांनी शिवाजीचा अवतार घेतला, कारण यावनी सत्तेशी झुंज देण्यासाठी लागणारं क्षात्रतेज शक्ती ही फक्त शंकरांच्या ठिकाणीच आहे आणि शंकर हे रामभक्त अशी ही योजना आहे. शिवाजी महाराजांनी समर्थांना गुरु केलं आणि समर्थांनी त्यांच्याकडून राष्ट्रकार्य आणि धर्मकार्य दोन्हीही करवलं.
शिवाजी महाराजांनी आपलं सगळं राज्य समर्थांना अर्पण केलं, परंतु समर्थांनी ते त्यांनाच परत देऊन हे भगवंताचं म्हणून सांभाळायला सांगितलं. असे हे अलौकिक गुरुशिष्य होते. समर्थ हे नावाप्रमाणेच समर्थ म्हणजे सम अर्थ होते, तेव्हा त्यांना संपत्ती आणि मृत्तिका समानच होतील. मग ते कशाला राज्याचा स्वीकार करतील? समर्थांचं चरित्र बालपणापासूनच मोठं उज्ज्वल आहे. समर्थ 5-6 वर्षांचे असतानाच मारुतीरायांनी त्यांना पळवून नेलं आणि साक्षात रामरायाचं दर्शन घडवलं. रामरायांनी कृपा करून एक चिठ्ठी आणि एक बाण त्यांच्या हाती दिला. इकडे मुलाला कुणी माकडांनी पळवलं म्हणून सर्वांनी शोध चालू केला. शेवटी मारुतीरायांनी त्यांना घरी आणून सोडलं. तो त्यांच्या एका हातात बाण आणि एका हातात चिठ्ठी होती. बाण कशासाठी? तर क्षात्रतेज दर्शक, आणि चिठ्ठी समर्थांच्या वडिलांना लिहिलेली होती. त्यात समर्थ कोण आहेत याची स्पष्ट जाणीव दिलेली होती आणि त्यांच्या नादाला लागू नये असं सांगितलेलं होतं. त्यांना साधनाची जरुरीच नव्हती, परंतु लोकोपचार म्हणून त्यांनी अलौकिक अनुष्ठान आणि साधना करून दाखवली. आधी केले आणि मग सांगितले हे वचन सार्थ करून दाखवलं. मायेचा त्याग दास्याशिवाय होतच नाही म्हणून ते दास झाले. नवमी साधावी असं समर्थांनी म्हटलंय. त्यांनी स्वतः नवमी अखंड साधली. जन्म रामनवमीला झाला, माघवद्य नवमीला देह ठेवला आणि आयुष्यभर नवमी साधली. ही नवमी कोणची? तर पंचकर्मेंद्रिय आणि 4 ज्ञानेंद्रिय मिळून 9ही इंद्रियातील मकार म्हणजे मीपणा काढून टाकणं म्हणजे नवमी साधायची. म्हणजे मग नवमी ते आत्मनिवेदन हे बरोबर साधतं. ही नवमी समर्थांनी साधली. सगळ्या इंद्रियांचं मूळ जो अहंकार, ज्याच्या योगाने इंद्रिय काम करतात ते मूळ स्वरूप जाणायचं तर अहंकार ममत्व गेलं पाहिजे. एका इंद्रियातलं ममत्व अहंकार जाणं कठीण, मग इथे तर 9 इंद्रियातलं ममत्व जायला हवं. अवघा रसविषय तो झाला नारायण असं झालं पाहिजे. हे फारच कठीण आहे. त्यासाठी प्रथम दास व्हायला हवं. दास म्हणजे शूद्र. देह हा शूद्र आहे असं मागे एकदा सांगितलं होतं. हा शूद्र सद्गुरूंच्या पायाचा दास झाला, पायी विनटला म्हणजे मगच तो सद्गुरु कृपेला प्राप्त होतो. आणि त्यांनी कृपावंत होऊन दिलेलं तेजस्वी नाम घेतलं म्हणजे कृपेची गंगा वर्षाव करते. आकाशगंगा हीच पुढे गुप्तगंगा झाली. सद्गुरूंनी दिलेलं नाम गुप्तपणे घेतलं की हृदयात ती गुप्तगंगा प्रकट होते आणि तिथेच असलेल्या भगवंताचं दर्शन होतं.
हृद्देशेर्जुन तिष्ठती असं भगवत वचन आहे. समर्थांची स्वारी नेहमी करवंदीच्या जाळीजवळ कुठेतरी असे. मागच्या जन्मातली वृत्ती तशीच राहिली होती. मारुतीरायांची अखंड कासोटी तर यांची लंगोटी असे. मारुतीरायाप्रमाणेच हेही नाना प्रकारचे आवाज काढत असत. लौकिकदृष्ट्या समर्थांची तयारी झाल्यावर एकदा त्यांची परीक्षा घेण्यासाठी हजारो साधू लोक भोजन मागायला आले. त्यांनी हो म्हणून स्नान करून यायला सांगितलं. स्वतः सीतामाईंनी केलेला स्वयंपाक त्या हजारो लोकांना देऊन समर्थांनी त्यांना तृप्त करून पाठवलं. शिवाजी महाराजांनी राज्य दान केलं, कारण भोळे शंकरच ते सर्वस्व देऊन बसले. परंतु यांनी आपली फक्त लंगोटीच ठेवली, वृत्ती घेतलीच नाही. समर्थांची कृपा झाल्यावर दारिद्र्य राहणारच कुठून? समर्थ कृपा झाल्यानेच वैभव प्राप्त होत असतं, तिथे कशाचीही कमतरता राहत नाही. सरकार स्वारी आली की त्यांचं वैभव बरोबर येतच. समर्थांनी शिवाजी महाराजांच्या सहाय्याने धर्मस्थापना करून आनंदभुवन निर्माण केलं. म्हणजे प्रत्येकाचं अंतःकरण आत्मानंदाने आनंदित केलं असं आम्ही म्हणतो. आणि माघ वद्य नवमीच्या दिवशी देह ठेवला. तोही प्रसंग मोठा अलौकिकच आहे. समर्थांनी अन्नपाणी वर्ज्य केलं आणि आपण आता देह ठेवणार असल्याचं सांगितलं. माघ वद्य नवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता तिथे असलेल्या सगळ्यांना समर्थांनी जवळ बसवलं. स्वतः समर्थ आसनस्थ झाले. समोर रामाच्या मूर्त्या होत्या. सर्वांसमक्ष त्यांनी नेत्रावाटे ज्योत काढून दाखवली. ती सगळ्यांनी पाहिली आणि ते तेज राममूर्तीमध्ये विलीन झालं, मिळून गेलं आणि त्या मूर्तींना विलक्षण तेज प्राप्त झालं. सज्जनगडावर याच मूर्तींची स्थापना पुढे करण्यात आली. त्या मूर्तींची हकीकतही मोठी गमतीदार आहे. समर्थांना जसं श्री रामरायाचं दर्शन झालं तशाच मूर्ती कोण घडवील असं ते पाहत होते. पण तशा प्रकारचा कलाकार कुठे मिळणार? समर्थ तंजावरला गेलेले असताना त्यांनी चौकशी केली तेव्हा कळलं की एक असा कलाकार आहे, पण तो जन्मांध आहे. तेव्हा समर्थांनी भीमस्वामींना त्या अंध कलाकाराला बोलवून आणायला सांगितलं आणि विचारलं, तू अशा श्रीरामांच्या मूर्ती करशील का? तो म्हणाला, करीन, पण मला दृष्टी नाही. तेव्हा समर्थांनी त्याला दृष्टी दिली आणि मस्तकावर हात ठेवून श्रीरामरायाचं प्रत्यक्ष दर्शन करवलं आणि जे दर्शन पाहिलं तशी मूर्ती घडवायला सांगितली.
त्याने अगदी हुबेहूब मूर्ती घडवली. त्यांचं वजन 14 मण असून त्या सुवर्णाच्या मूर्ती आहेत असं वर्णन आहे. त्यांची समर्थ वाट पाहत होते, पण एवढ्या जड मूर्ती कोण आणणार आणि कशा आणणार? परंतु स्वतः भीमस्वामींनी त्या मूर्ती तंजावरहून गडावर वाहून आणल्या. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एवढ्या 14 मणाच्या मूर्ती भीमस्वामींनी एकट्याने कशा हो आणल्या असतील? पण ते नावाप्रमाणेच भीमच होते आणि गुरुकृपेमुळेच हे साधलं. त्या मूर्ती गडावर आल्या तो दिवस माघ वद्य पंचमीचा होता, म्हणून या दिवसाला फार महत्त्व आहे. आमच्याकडे श्री महाराजांच्या पादुकाही माघ वद्य पंचमीलाच आल्या, त्यामुळे मोठंच समाधान वाटलं आणि फार आनंद झाला. श्रीरामाच्या मूर्ती येताच आपण 4 दिवसात देह ठेवणार असं समर्थांनी सांगितलं आणि प्रथम कल्याणांना दूर पाठवलं. सगळी जवळची माणसं, रेणू अक्का वगैरेंना दूर पाठवलं आणि म्हणाले, कोणीही रडू नका. जे कोणी राहिले होते त्यांना प्रत्यक्ष तेज काढून दाखवलं. ज्यांनी हे पाहिलं ते भाग्यवानच होते. पुढे कल्याणांना कळताच ते आले. समर्थांची देहाची रक्षा होती तिथे आता एक नुसता दगड ठेवलेला होता. ज्यांच्यामुळे आपल्याला आत्मारामाचं दर्शन झालं ते समर्थ यापुढे देहात दिसणार नाहीत हे पाहून एवढे जाणते कल्याण स्वामी, पण त्यांनीही अश्रू गाळले. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यावेळी दगड दुभंगला आणि समर्थांनी कल्याणांना दर्शन दिलं आणि म्हटलं, मी इथेच आहे, पूर्वी देहात होतो, आता सर्वत्र व्यापून राहिलो आहे. तरीही कल्याणांना ते सहन झालं नाही आणि त्यांनीही देह ठेवला. त्या सुवर्णाच्या तेजस्वी मूर्ती पाहायला आम्ही मुद्दाम गेलो होतो. मूर्ती खरोखरच अप्रतिम आणि तेजस्वी आहेत. आम्हाला त्या सुवर्णाच्या नाही दिसल्या. आपल्याला ती दृष्टी नसते, परंतु आम्ही समाधान केलं की त्या सुवर्णाच्या म्हणजे चांगल्या वर्णाच्या असल्याने सुवर्णाच्या आहेत असा उल्लेख केला असेल. असो, अशी नवमी ज्यांनी अखंड साधली त्यांची कृपा मिळवण्यासाठी आणि त्यांनी जे मिळवलं ते प्राप्त करून घेण्यासाठी 9 भक्तींपैकी एक तरी भक्ती आपण करायला हवी. संत चरित्रांचंच श्रवण करायचं आणि कीर्तन करायचं, म्हणजे प्रवचन नव्हे तर अखंड चिंतन, अनुसंधान म्हणजेच कीर्तन. गुरुकृपेने मिळालेल्या नामाचं अखंड चिंतन आणि भगवत चरित्राचं अखंड गायन करावं, म्हणजेच समर्थांची नवमी खऱ्या अर्थाने साजरी होईल. समर्थांनी म्हटलं की मला दासबोधातच पहा. हा दासबोध म्हणजे ग्रंथ नव्हे तर देह हाच ग्रंथ आहे. या ग्रंथाचं एक एक जन्माचं पान उलटून पाहायचं.
अशी अनंत पानं या देहग्रंथाची आहेत. ती पाहत पाहत मूळ रूपापर्यंत जायचं, म्हणजेच ग्रंथ वाचन करायचं. ह्या मार्गात मग अनुहत वगैरे विविध प्रकारचे ध्वनी ऐकू येतील, ते श्रवण करायचे. अशी एक एक भक्ती साधायची आणि शेवटी नवमी साध्य केली की मग आत्मनिवेदन. कर्ममार्ग हा शुद्धीसाठी आहे. वेदविद्या ही ज्ञानाची विद्या आहे, पण भगवंताला प्रिय असणारं जे प्रेम, भक्ती, त्याला आपण पारखे झालो आहोत. त्यामुळे भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये अज्ञानाचा जो पडदा झालाय तो दूर करायला हवा. भक्तीने, नामानेच तो केवळ दूर होईल, म्हणून तेच करायचं, म्हणजे शेवटी आत्मस्वरूप प्राप्त होईल. रामायणातल्या अहिल्याची कथा अंतरात कशी पाहायची याचा आज आपण विचार करू. अहिल्या ही ब्रह्मदेवाची मानसकन्या. इथे ब्रह्मदेव कुठे आहे तर मूळ परब्रह्मस्वरूप ब्रह्मरंध्रापाशी आहे, तिथेच त्याचं स्थान आहे. मूळ परब्रह्मापासून प्रथम त्रिगुण तयार झाले, तेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. नंतर मग सप्तर्षी निर्माण झाले, त्यातलाच एक ऋषी गौतम. ही सगळी सृष्टी अर्थातच जड सृष्टी नव्हे, फक्त मानससृष्टीच प्रथम तयार झालेली होती, त्यातलेच हे सगळे. अशा ब्रह्मदेवाची मानसकन्या अहिल्या. मानससृष्टीतली कन्या म्हणून मानसकन्या म्हणायचं. अहि म्हणजे पृथ्वी, तेव्हा अहिल्या ही पृथ्वीच असा अर्थ घ्यायचा. मानससृष्टीमध्ये ही निर्माण झाली तेव्हा लहानपण, पाजणं, वाढवणं वगैरे काही संस्कार त्यात नसतात. ती एकदम मोठीच झाली. गौतम ऋषी म्हणजे तरी कोण, तर गौ म्हणजे इंद्रिय आणि ती तमात म्हणजे अज्ञानांधकारात असलेली, असा हा गौतम अंधारात होता. ब्रह्मदेवाचेच पुत्र चंद्र आणि इंद्र. इंद्राला मात्र त्यांनी देवांचा राजा केला. हाच जीवेंद्र देहात आहे. त्याचं वाहन म्हणजे ऐरावत. 7 सोंडा असलेला हा ऐरावत. त्याचाच भाऊ चंद्र. चंद्र म्हणजे मन. या चंद्राचं वाहन हरिण असं आहे. हरिणच वाहन का, तर मन हे अत्यंत चंचल आहे. तेव्हा अत्यंत चंचलत्वदर्शक हरिण हेच त्याचं वाहन असणं जरूर आहे. त्या चंचल हरिणावर चंचल मन म्हणजे चंद्र आरूढ झाल्याने त्याचे चंचलत्व आणखीनच वाढलं. ब्रह्मदेवाने अहिल्येचं लग्न करायचं ठरवलं, मात्र एक पण लावला होता. तो म्हणजे जो कोणी पृथ्वी प्रदक्षिणा आधी करेल त्याला अहिल्या मिळेल.
हा पण ऐकताच सर्वजण पृथ्वी प्रदक्षिणेला निघाले. इंद्र ऐरावतावरून निघाला तर चंद्र हरणावरून निघाला. या सगळ्या देवता देहातच आहेत, त्या कुठे असतात ते न्यास करणाऱ्यांना कळू शकेल. सर्वजण पृथ्वी प्रदक्षिणेला गेले, पण गौतमाने युक्ती केली. गाय ही द्विमुखी असताना तिला प्रदक्षिणा केली तर पृथ्वी प्रदक्षिणा केल्यासारखं होतं, म्हणून गौतमाने ते करण्याचं ठरवलं. द्विमुखी म्हणजे वीत असताना. त्याप्रमाणे तशी द्विमुखी गाय पाहून गौतमाने तिला प्रदक्षिणा घातली. आता इथे द्विमुखी गाय कोणची, तर गाय म्हणजे इंद्रिय, अर्थात बुद्धी ही गाय. ही गाय सारखी विचार वीत असतेच, बुद्धी ही सारखीच विचार प्रसवत असते. तेव्हा तिला गौतमाने चटकन प्रदक्षिणा केली आणि अहिल्येशी त्याचा विवाह झाला. तेव्हा इंद्राला मोठा राग आला आणि त्याने गौतमाचा सूड घेण्याचं ठरवलं. पुढे गौतम दूर गेलेला पाहून इंद्राने वेश पालटला. अनंत रूपे नटलेल्या ब्रह्मदेवाचाच मुलगा तो. बापाची विद्या त्याला चांगली अवगत होती. त्याने गौतमाचा वेश धारण केला, अर्थात तो इंद्रियाधीन झाला आणि त्याने अहिल्येचा उपभोग घेतला. बहिणीशी रत होण्याचं पाप त्यांनी केलं. अहिल्येलाही कामविकारात त्याचं खरं स्वरूप कळूनही ती त्याचा त्याग करू शकली नाही, हे तिच्या हातून पाप घडलं. गौतमांनी अहिल्येला शाप दिला की दगड होऊन पडशील, त्याप्रमाणे ती शिला झाली. पृथ्वीवर एकंदर 2/3 दगड आहेतच, 1/3 भाग फक्त सुपीक जमीन आहे. परंतु सर्वांचाच उद्धार नाही होत. श्रीरामांच्या पदधुलीने एका दगडाचाच उद्धार झाला. सगळ्या दगडांचा उद्धार व्हायला तितके राम यायला हवेत. श्रीरामाच्या चरणाची धूळ रजकण उडून त्या शिलेला लागताच अहिल्येचा उद्धार झाला आणि या जड देहभावातून ती मुक्त झाली. म्हणूनच म्हटलं आहे, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे. संत म्हणजे रामरूप झालेले तेच संत, इतर नव्हेत. ते सांगतील तेच ऐकायचं. आपण मात्र जवळचं रामरूप आत्मरूप पाहत नाही आणि दूर असलेल्या वासना विषय जवळ ओढू पाहतो आणि ते प्राप्त झाले नाही म्हणजे दुःख करतो. जीवांचं पुनरपि जननम पुनरपि मरणम हे अखंड चालूच आहे. पुन्हा परमेश्वराकडे जाण्याचा, मूळ स्वरूपाकडे जाण्याचा मार्ग जीवाला सापडत नाही. तो मार्ग फक्त जाणकार योगीच जाणतात. म्हणून अशा जाणकार सद्गुरूंनी दिलेलं नामच घ्यायचं, त्यांनी सांगितलेल्या मार्गानेच जायचं, म्हणजेच ती जाणीव आणि ते ज्ञान सद्गुरु कृपेने या जीवाला प्राप्त होईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.